यावेळीमध्ये पुढचा आजार जो आहे की जो ऍसिड जिथं तयार होतं, जे जठरात तयार होतं, त्याच्याशी निगडीत आहे. नमस्कार, मी डॉक्टर सुप्रशांत कुलकर्णी, Lokmanya group of hospitals रोबोटिक, लॅप्रोस्कोपिक, जनरल आणि गॅस्ट्रोइंटेस्टिनल सर्जन म्हणून मी काम करतो. काही रुग्णांना पोटाच्या वरच्या बाजूला दुखणे, मळमळ होणे, आगाग होणे, फुगणे, जेवण न जाणे अशा प्रकारचे चिन्ह होतात. आणि त्यावेळी आपण जेव्हा त्यांच्या तपासण्या करतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की पोटाच्या वरच्या भागात त्यांना बऱ्यापैकी दुखतंय. तर याला जनरली Gastritis, कुठल्याही अवयवाला आयटिस लागलं की त्या अवयवाची सूज याचं निदान होतं. जसं की डोळे येणे, कंजंक्टिवा कंजंक्टिव्हायटिस, नाक वाहणे, राहीन म्हणजे नोज, रायनायटिस म्हणजे नाकाला सूज, तसं जठराला सूज येणे म्हणजे Gastritis. तर याची होण्याची कारणं काय? तर जठरामध्ये आपण काय घालतो, जे आपण अन्न खातो, जे पितो, या गोष्टींनी जर ते जठराला सहन होत असेल तर त्रास होणार नाही, पण जर सहन होत नसेल तर जठराला पण सूज येते. उदाहरणार्थ तिखट, तेलकट, मसालेदार खाणे, स्मोकिंग, अल्कोहोल, तंबाखू, याशिवाय फास्ट फूड, आजकाल जे गोष्टी डीप फ्राईड येतात, या सगळ्या गोष्टींनी जठरामध्ये ऍसिड प्रोडक्शन एकतर वाढतं किंवा जठराचा अजून एक गुण आहे की जठरात जरी हायड्रोक्लोरिक ऍसिड तयार होत असलं तरीही त्याला बॅलन्स करायला जठरामध्ये काही तत्व तयार होतात ज्यांनी हे ऍसिड बॅलन्स होतं. तर अशा प्रकारच्या खाण्यामुळे जी प्रोटेक्टिव्ह तत्व आहेत ती कमी होतात आणि त्यामुळे पण जठराला सूज येते. आणि तिसरं म्हणजे जठरामध्ये एक प्रकारचं इन्फेक्शन होतं, एक जंतू ज्याला आपण एच पायलोरी किंवा Helicobacter pylori म्हणतात, ह्या जंतूच्या इन्फेक्शनमुळे सुद्धा जठराला सूज येऊ शकते. त्यामुळं जठराला सूज येणे किंवा Gastritis याच्यामुळं रुग्णाच्या पोटाच्या वरच्या भागात दुखतं आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारचे त्रास होतात. अर्थात Gastritis ची ऍसिडिटी आणि GERD किंवा रिफ्लक्सची ऍसिडिटी हे दोन वेगवेगळे प्रकार आहेत. यांचे उपाय जरी साधारण सारखे असले तरी बऱ्याच वेळा जेव्हा छातीत जळजळ होते तेव्हा अशा रुग्णांना काही प्रकारचे ऑपरेशन्स लागू शकतात. पण जठरात ऍसिडिटी होते याला ऑपरेशन पेक्षा आहारातले विहारातले निम नियम आणि योग्य आहार हे पाळले तर त्याच्यावर उपचार होऊ शकतात. या विषयाबद्दल आपल्याला जर अजून माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा, आम्ही त्यावर तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.